गौतम समता सेवा संघ, गौतमनगर वांद्रे पूर्व येथील बुद्धविहार, निवासी व अनिवासी सदनिका धारकांना झोपडपट्टी पुनर्वसन योजनेअंतर्गत मालाड येथील अप्पापाडा येथे स्थलांतरित करण्याचा निर्णय सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतला असल्याने तेथील रहिवाशांनी तीव्र विरोध केला असून त्यांचे स्थलांतर वांद्रे पूर्व येथेच करण्यात यावे असा आग्रह रहिवाशांनी केला आहे. आम्ही गेल्या 40 ते 50 वर्षापासून येथे राहत असल्याने आमची मुलं येथीलच शाळेत असल्याने तसेच घरकाम करणाऱ्या महिला, पुरुष यांचा रोजगार सुद्धा येथेच असल्याने आम्हाला वांद्रे पूर्व येथेच पुनर्वसन करावे अशी मागणी रहिवाशांनी केली आहे.
आमची मुलं आहेत शाळेत आणि शाळेत असताना नोकऱ्या धंदा आम्ही हा करतोय. तिथे आम्हाला ह्या ठिकाणीच आमचं पुनर्वसन व्हावं किंवा हे जे काही डिमोलेशनचे काही नाटकं चालली PWDच्या नात्याने, पण त्यांनी आजपर्यंत गौतम समताला कुठलं नोटीस दिली नाही की तुमचं ह्या ठिकाणी डिमोलेशन केलं जाईल आणि तुम्हाला ह्या ठिकाणी स्थलांतर केलं जाईल आणि त्या स्थलांतरामध्ये सर्व गोष्टी अशा काही नमूद न करता एकावर एक नोटीस देऊन आम्हाला सर्वांना भयभीत करून ठेवले आहे की आम्ही आता जायचं कुठं, राहायचं कुठं. आम्ही सर्व रोजंदारीवाले लोक आहेत, घरकाम करणारे आमच्या महिला आहेत, आम्ही रोजंदारीवाले आहेत. ह्या अनुषंगाने आम्हाला आमची एवढीशी भीती झालेली आहे की याच्या 8 दिवसामध्ये काय आम्हाला हे लोक करतील याची भीती निर्माण झालेली आहे. त्यासाठी आम्ही आमदार, खासदार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना, अजितदादा पवारांना आम्ही आमच्या टपाल मार्फत आमचं पत्रव्यवहार गेलेला आहे. अशा पद्धतीने हे आमचं गौतम समताचं हे वर्षाताईचं आहे, त्या खासदार वर्षाताईने हे आमच्या सोसायटीचे लेटर आहेत.
वाल्मिकी आंबेडकर योजना काही राबवलेली.
या ठिकाणी आम्ही 2000ला शासनामार्फत, केंद्राच्या मार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आवास योजना, वाल्मिकी आवास योजना या ठिकाणी राबवली आहे. राबवल्यानंतर 2014ला आम्ही इथले रहिवासी, आम्ही असं काय गलिच्छ राहावं असं आमची इच्छा नाही आहे, म्हणून आम्ही आमच्या सर्व दोन्ही संस्थेच्या मार्फत आम्ही विकासक म्हणून जरा नेमलं श्रीमाली म्हणून. त्यांनी तर त्याचा प्रयत्न तो करत असताना त्यालाही जरा काही त्याच्याकडे लक्ष न देता आम्हाला स्थलांतरित करण्याच्या फक्त मार्गावर आहेत. आणि हे आम्हाला स्थलांतरित करून त्यांना इथे कुठली सिटी, रॉयल सिटी, कुठली सिटी बनवणार आहेत, स्मार्ट सिटी बनवणार आहेत. त्यांना फक्त नाव आहे कोर्टाचं, न्यायालयाचं, न्यायालयासाठी जागा खाली केली जाते. न्यायालयासाठी जागा 90-96 एकर मध्ये 30 एकर 1 पॉईंट एकर न्यायालयाचं कार्यालय होणार आहे. बाकीची जागा गेली कुठं? मग त्याच्यातून आम्हाला 5 एकर 2 एकर जागा दिली तर आम्ही आमचा जो आम्हाला घर जसं पाहिजे जशा पद्धतीने पाहिजे तसं आम्ही विकासाकडनं करून घेऊ किंवा आम्ही आमच्या परीने कसं तरी ते काम करून घेऊ आमच्यासाठी. तर आम्हाला शासनाला एवढीच विनंती आहे की आम्हाला 5 एकर जागा या 60 एकर मधून 5 एकर जागा आम्हाला त्यांनी उपलब्ध करून द्यावी. आमच्याकडे विकासक आहे, तो विकासक आम्हाला घर बांधून द्यायला तयार आहे. तो आम्हाला 10 दिवसात आम्हाला तुम्हाला जागा खाली पाहिजे तो 10 दिवसात सुद्धा घर खाली करून द्यायला तयार आहे. जागा पाहिजे असेल तर आमचा तो आम्हाला काहीतरी मानधन देऊन आम्हाला कुठेतरी तो उभा करेल.
पण आम्हाला आमचं घर, राहतं घर हे पक्क आणि ह्याच ठिकाणी बांद्रा या विभागातच 2 किलोमीटरच्या अंतरावर मिळालंच पाहिजे. शासनाचा नियम आहे, कोर्टाचा नियम आहे, न्यायालयाचा नियम आहे की ज्या ठिकाणी झोपडपट्टी त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन व्हावं, ही आमची शासनाकडे विनंती आहे. आम्ही शासन येतं याला आमचा विरोध नाही, पण आम्हाला आमचं राहतं घर बांद्रामध्ये, बांद्रा ईस्ट ह्या विभागातच मिळालं पाहिजे, ही ठामपणे आमच्या सर्वांची इच्छा आहे ती. आणि ही इच्छा आम्हाला नाही केलं तर आम्ही कुठल्याही प्रकारे आम्ही आंदोलन करायला तयार आहोत.